श्रीनगरजवळील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये 14 नोव्हेंबर रात्री 11:30च्या सुमारास विस्फोट. 3000 किलो अमोनियम नायट्रेटच्या नमुन्यांची तपासणी करताना अपघात झाला. फरीदाबादमधून जप्त केलेले विस्फोटक व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलशी संबंधित. विस्फोटाने पोलीस स्टेशन पूर्णपणे उद्ध्वस्त, जवळील वाहने जळाली. 9 जण ठार. SIA अधिकारी, FSL तज्ज्ञ, क्राईम विंग कर्मचारी यांचा समावेश. 35 ते 30 जखमी, काही गंभीर. SKIMS आणि 92 बेस हॉस्पिटलमध्ये उपचार. डीजीपी नलीन प्रभात: पूर्णपणे अपघात, दहशतवादी कारवायाशी संबंध नाही. जैशचा प्रॉक्सी PAFFने जबाबदारी स्वीकारली, पोलिसांनी फेटाळली. फॉरेन्सिक टीम सॅम्पल काढताना स्फोट झाल्याचे प्राथमिक निष्कर्ष. 300 फूट अंतरावर मानवी अवयव सापडले. DNA चाचणी सुरू. परिसरातील घरांना नुकसान. CCTV footage viral. 8 वर्षांपूर्वी याच स्टेशनवर ग्रेनेड अपघात झाला होता. तपासासाठी उच्चस्तरीय समिती नेमली जाणार. केंद्र सरकारकडून घटनेची गांभीर्याने दखल. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा यंत्रणांना सतर्कतेचे आदेश.